नमस्कार, Marathi Homemakerमध्ये मी अक्षता पुन्हा एकदा आपण सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर हा व्हिडिओ आहे मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारचा. मला माहिती आहे तुम्हाला थोडंसं विचित्र वाटत असेल की गुरुवार होऊन किती वेळ गेला आणि त्याच्यानंतर आत्ता व्हिडिओ अपलोड करते, पण माझ्या मैत्रिणींना माझी कंडिशन माहिती आहे की दिवसभर मी भरपूर बिझी असते, म्हणजे खूप काही ना काही काही ना काही गोष्टी सुरू असतात, त्याच्यामुळे व्हिडिओच्या एडिटिंगला अजिबात वेळ मिळत नाही. आणि ज्या गुरुवारी म्हणजे जो शेवटचा गुरुवार होता त्याच्या विकेंडमध्ये मी आजारी होते, त्याच्यामुळे माझे दोन्ही दिवस म्हणजे शनिवार आणि रविवार ते आजारपणामध्येच गेले, त्याच्यामुळे व्हिडिओची एडिटिंग करायला मला वेळच मिळाला नाही. मग आता विचार केला की आपण व्हिडिओ रेकॉर्ड केलेलाच आहे तर तो अपलोड करून घेऊया. तर सर्वात आधी मी ते साफसफाईला लागलेली आहे आणि रात्री झोपण्यापूर्वी हा सोफा वगैरे सर्वांना आवरूनच ठेवते मी, टेबल वगैरे, आणि मुलांनासुद्धा सांगते. पण काल खूपच कंटाळा आला होता, त्याच्यामुळे मग हे राहून गेलं. आणि मोस्ट ऑफ the time तरी हा आवरलेलाच असतो. पण मला एक गोष्ट कळलेली आहे की जर सकाळी आपल्याला जर लवकर लवकर कामं आवरायची असतात, म्हणजे झाडू मारून लादी वगैरे पुसून घ्यायची असेल ना, तर हे जी ठेवाठेवीची जी कामं असतात ना ती आधीच करून ठेवलेली बरी. कारण ही सगळी कामं करण्यामध्ये ना सुद्धा जवळजवळ 5 ते 10 मिनटं तरी जातातच, वस्तू जागच्या जागी ठेवणं, व्यवस्थित सगळं आवरणं. आणि मला मागे भरपूर मैत्रिणींनी सांगितलं की तू लादी वगैरे पुसण्यासाठी किंवा भांडीसाठी एखादी कामवाली ठेव. तर लादी पुसण्यासाठी आम्ही म्हणजे एक दोन कामवालींना विचारलं, पण त्यांचं आणि आमचं जे टाईम आहे ना ते मॅच होत नाही. त्याच्यामुळे मी विचार केला की जाऊ दे, जसं आपल्याला वेळ मिळेल तसं आपण कामं करून घेऊया. तर मी असंही नाही सांगणार तुम्हाला की मी दररोज लादी पुसते किंवा दररोज माझं घर आवरलेलं असते, असं अजिबात नाही आहे. काही दिवस ज्या दिवशी मी खूप थकलेली असते किंवा मला माहिती आहे की माझ्याने नाही होणार, तर मी सोडूनसुद्धा देते. तर इथे मी तुम्हाला एक गंमत दाखवते. हे छोटंसं ना फ्लावर पॉट मी घेतलं होतं 100 रुपयाला आणि क्रिसमस ट्री नाही घरामध्ये म्हणून अर्णवने हे डेकोरेट केलेलं आहे. आणि त्याने डेकोरेशनसाठी काय केलेलं आहे, माझ्या सर्व जे इयरिंग्ज आहेत ना त्या इथे लावलेल्या आहेत. हे छोटे छोटे जे त्याला जे प्रोजेक्ट वगैरे करण्यासाठी जे डेकोरेशनचं मटेरियल आहे ते चिकटवलेलं आहे. आणि ही माझ्याकडे ना अशी स्ट्रिंग लाईट होती LEDवाली, ती त्याने त्याच्यामध्ये अडकवून ठेवलेली आहे आणि छोटंसं असं क्रिसमस ट्री त्याने डेकोरेट केलेलं आहे. मी विचार केला तुमच्यासोबत शेअर करूया. आणि माझ्या भरपूर मैत्रिणी मला सांगतात की अक्षता लवकर लवकर व्हिडिओ टाक, आठवड्यातून एक तरी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न कर. तर तुम्हाला खरं सांगू, मी खूप प्रयत्न करते पण माझ्याने नाही शक्य होत. कारण तुम्हीसुद्धा समजू शकता की सकाळी शाळा असते, त्याच्यानंतर मग दुपारी आल्यानंतर फक्त एखाद तास मला आराम करायला मिळतो, त्याच्यानंतर माझी ट्युशन असते, मग संध्याकाळचा स्वयंपाक, मुलांचा अभ्यास, मग त्याच्यानंतर मग शाळेतली पण थोडीफार कामं असतात जी तिथे करायला वेळ नाही मिळत, मग ती थोडीशी घरी आणावी लागतात, त्याच्यामुळे अजिबात वेळ नाही मिळत. तर मग म्हणजे जसं जमेल तसं मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करते. आणि असं नाही की मला यूट्यूबचा कंटाळा आलेला आहे किंवा मला यूट्यूब सोडून द्यायचं आहे, कारण मला काही कमेंट अशासुद्धा आलेल्या की तू आता यूट्यूब बंद करणार आहेस का, तर अजिबात नाही. मला तुमच्याशी कनेक्टेड राहायला खूप आवडतं, पण आता वेळेचंच मार्जिन नाही आहे, तर त्याच्यामध्ये मी काहीच नाही करू शकत. पण मला माहिती आहे की आता एकदा जर एप्रिल महिना आला की म्हणजे मुलांचे ट्युशन्स वगैरे बंद झाले की संध्याकाळचा वेळ माझ्याकडे असेल आणि त्याच्यामध्ये मग मी एडिटिंग वगैरे कंप्लीट करून आणि मला स्वतःलासुद्धा थोडाफार आराम वगैरे मिळेल, त्याच्यामुळे मग रेग्युलरली मी व्हिडिओसुद्धा अपलोड करू शकते. पण आता सध्या तरी माझ्याने शक्य नाही, त्याच्यामुळे जसं जमेल तसं व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. कंटेंट बेस्ड व्हिडिओ देण्याचा विचार केला तर ते तर शक्यच नाही आहे, कारण त्याच्यासाठी आपल्याला एक सेपरेट असा वेळ द्यावा लागतो. त्याच्यामुळे शक्यतो तुमच्यासोबत रुटीन व्हिडिओ वगैरे मी शेअर करण्याचा नक्कीच मी प्रयत्न करेल. तर इथे माझा झाडू वगैरे मारून झालेला आहे. आता पटकन मी लादी पुसून घेते. आणि हे लादी पुसण्याचं जे मॉप आहे ना, ते मला भरपूर जणांनी विचारलं की हे कसं म्हणजे याचं फंक्शनिंग कसं आहे किंवा कसं काम करते. तर तुम्हाला खरं सांगू, स्पिन मॉप म्हणा किंवा हा मॉप म्हणा, जशी साफसफाई आपली कपड्याने होते ना, म्हणजे आपण कपड्याने जशी लादी पुसून जी क्लीन होते ना, तशी याच्याने सुद्धा होत नाही. याच्यातसुद्धा तोच प्रॉब्लेम आहे की म्हणजे जर समजा तुमची लादी स्वच्छ असेल तर तुम्ही वरवरून जर समजा तुम्हाला साफसफाई करायची असेल तर त्याच्यासाठी ठीक आहे, पण जर समजा खूप घाण आहे लादीवरती किंवा खूप जास्त माती आहे तर पुसताना ना माती तिथल्या तिथेच राहते. म्हणजे ती तुम्ही समजता ना, म्हणजे आपण जेव्हा मॉप सरकवतो ना तेव्हा ती माती किंवा ती जी धूळ असते ना किंवा तो जो कचरा असतो ना तो त्या जागच्या जागीच तो सरकून राहतो आणि मग सुकल्यानंतर मग त्याचे डाग दिसून राहतात. त्याच्यामुळे मी हा याकरता घेतलेला आहे की रोजची रोज आपली सफाई म्हणजे पटापट व्हावी आणि असं पण नाही वाटलं पाहिजे की घर खूप घाण आहे. मग आठवड्यातून एकदा मी काय करते, शनिवारी किंवा रविवारी फडक्याने लादी पुसते. मग त्याच्याने असं सॅटिस्फॅक्शन वाटतं की नाही, घर खूपच म्हणजे व्यवस्थित असं स्वच्छ केलेलं आहे. म्हणजे या मॉपचे फायदेसुद्धा आहेत आणि तोटेसुद्धा आहेत. म्हणजे जर समजा तुम्हाला वरच्यावर क्लिनिंग करून घ्यायची आहे किंवा तुम्हाला कपड्याने लादी वगैरे पुसण्यामध्ये प्रॉब्लेम आहे, म्हणजे कमरेमध्ये म्हणा किंवा काय, तर त्याच्यासाठी हा मॉप बेस्ट आहे. मग तुम्ही नक्कीच त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता. जवळजवळ 950 की 1000ला हा मॉप पडतो, ॲमेझॉनवरती आहे. आणि ह्याचं जे पॅड आहे ते सुद्धा रिमुवेबल आहे, ते आपण वॉश वगैरे करू शकतो. त्याच्यामुळे बऱ्यापैकी चांगला आहे हा मॉप स्पिन मॉपच्या तुलनेमध्ये तरी, कारण फटीमध्ये वगैरे सुद्धा ह्याच्याने क्लिनिंग व्यवस्थित आपल्याला करता येते. फक्त मी सांगितल्याप्रमाणे एकच इश्यू आहे का जी घाण असते ना ती तिथल्या तिथे राहते. जर समजा लादीवरती जर जास्त घाण असेल तर, नाहीतर मग जर समजा तुमची लादी स्वच्छच असेल म्हणजे मोस्ट ऑफ the time तरी मग त्याच्यासाठी हा मॉप बेस्ट आहे. तर आज मी फक्त किचनमधली आणि हॉलमधलीच लादी पुसली आणि बाहेर छोट्यावरचे बेडरूम माझे तसेच राहून गेले, कारण पूजेची मांडणी वगैरे सुद्धा करायची होती, पोथीचं वाचन वगैरे सुद्धा होतं, मग त्याच्यामुळे वेळ मला जास्त मिळाला नसता.
तर उठल्यानंतर ब्रश वगैरे झाल्यानंतर सर्वात आधी मी बटाटे बॉईल करून घेतली होती आणि त्याच्यानंतर मग मी साफसफाईला लागली होती. तर या जे माझ्या शेड्यूलमध्ये आहे ना, मला माझ्या मिस्टरांची खूप मदत होते. तर त्यांनी मला सांगितलं होतं की तू फक्त साबुदाण्याची खिचडी कर, जी मुलांना टिफिनला आणि तुलासुद्धा होऊन जाईल आणि त्यांनासुद्धा नाश्त्याला होऊन जाईल आणि मग दुपारचं जेवणाचं म्हणजे तिघांसाठी, अर्णव, रुद्र आणि राजसाठी जे काही जेवण असेल ते ते खिचडी वगैरे बनवून घेतील. त्याच्यामुळे आता मला दुपारच्या स्वयंपाकाचं टेन्शन नाही, मला फक्त खिचडी करायची आणि चहा करायचा आहे आणि माझी पूजा वगैरे जी आहे ती आवरून घ्यायची आहे. तर रात्री मी साबुदाणे भिजत घातले होते, बटाटेसुद्धा मी प्लेटमध्ये काढून घेतलेले थंड होण्यासाठी आणि नंतर मला रिअलाईज झालं की शेंगदाण्याचं कूट जे आहे ते संपलेलं आहे. तर माझ्याकडे भाजलेले शेंगदाणे होते, मग ते मी पटकन मिक्सरला लावून घेतले आणि मग त्याच्यानंतर मग साबुदाण्याच्या खिचडीच्या तयारीला लागली. मी आधी विचार केला की सगळी जी काही कामं आहेत ना ती आवरून घेऊया, म्हणजे साफसफाईची आणि ही टिफिनची वगैरे, आणि त्याच्यानंतर निवांतपणे मग आपली पूजेची मांडणी आहे ती करूया. कारण मग एकदा जर पूजेची मांडणी करायला लागली आणि पुन्हा पुन्हा जर ते उठावं लागलं ना इतर कामांसाठी, तर मग ते इरिटेट होतं. माझ्याकडे आधी शेंगदाणे भाजलेले होते म्हणून बरं झालं, नाही तर मग पुन्हा शेंगदाणे भाजण्यासाठी वेळ घालवावा लागला असता. तर इथे शेंगदाण्याचं कूट बनून झालेलं आहे आणि हे दूध मी इथे पातेल्यामध्ये गरम करायला ठेवते, कारण हे 2 लिटर दूध आहे आणि ते बॉईल होण्यासाठी खूप जास्त वेळ लागेल आणि आपल्याला नैवेद्याला वगैरे कसं फ्रेशच दूध ठेवावं लागतं, त्याच्यामुळे ते दूध आधी गरम करून घेते. खिचडी बनवायला घेण्याच्या आधी मी सर्वात चहा ठेवलेला आहे, कारण सकाळी उठल्यानंतर राजना चहा लागतो आणि ते लवकरच उठतात. तर इथे 3 कप मी चहा ठेवते, 2 कप राजसाठी आणि 1 कप माझ्यासाठी. स्कूलमध्ये जाताना मी चहा पिऊन जाते, भले त्याच्यामध्ये काही खाल्लं नाही तर चहा तर नक्की पिते, कारण माझं डोकं ना नंतर खूपच दुखतं. तर चहा होते तोपर्यंत इथे बटाटे मी सोलून घेते. तर शक्यतो मी रात्रीच बटाटे बॉईल करून ठेवते, पण मला माहीत होतं की सकाळी खूप जास्त काही म्हणजे हे नाही, स्वयंपाकाचा घाट नाही घालायचा आहे, त्याच्यामुळे विचार केला की फ्रेशच बटाटे मी बॉईल करून घेते. तर 1 कप चहा तर राज पितील, म्हणजे आम्ही दोघंजणं पिऊ, आणि 1 कप ते नंतर रुद्र आणि अर्णवला शाळेमध्ये सोडून आल्यानंतर पितात. तर चहामध्ये जर आपण आधीच दूध घालून ठेवलं तर त्या चहाची चव पण नाही चांगली लागत आणि तो एकदम काळपट असा होतो. तर मी काय करते, 1 कप चहा म्हणजे थोडासा बाजूला काढून ठेवते दूध न घालता, आणि मग त्याच्यानंतर मग आणि तो गाळून ठेवते, म्हणजे त्याच्यामध्ये चहा पावडर वगैरे काहीच नसते. मग जेव्हा राजना चहा प्यायचा असतो तेव्हा ते फक्त त्याच्यामध्ये दूध घालतात, थोडंसं उकळवतात आणि पटकन चहा तयार होतो. मग जर समजा तुमच्यासुद्धा घरामध्ये असं जर चहा पिणारे म्हणजे सतत ज्यांना चहा लागत असेल ना, तर तुम्ही अशा प्रकारे काळा चहा तयार करून ठेवू शकता आणि जेव्हा गरज लागेल तेव्हा तो गरम करून त्याच्यामध्ये फक्त दूधच घालायचं, म्हणजे जेणेकरून तो पुन्हा पुन्हा गाळण्याची सुद्धा गरज लागत नाही. तर इथे छोट्या बर्नरवरती मी चहा शिफ्ट केलेला आहे आणि त्या बर्नरवरती कढई ठेवलेली आहे. तर साबुदाण्याची खिचडीची रेसिपी मी तुमच्यासोबत खूप वेळा शेअर केलेली आहे. तर मी सर्वात आधी साबुदाणे मोकळे करून घेते, त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि काळं मीठ वगैरे घालून ते एकदा मिक्स करून घेते. अशा पद्धतीने आपण कूट आणि मीठ वगैरे मिक्स केलं ना तर साबुदाण्याची खिचडी मस्त एकजीव आणि सुटसुटीत होते. आणि त्याच्यानंतर नॉर्मली जशी आपण जिरं, कढीपत्ता आणि मिरचीची फोडणी देतो ना, सेम तशीच द्यायची. फक्त कढीपत्ता अख्खा घालण्याच्या ऐवजी मी कढीपत्त्याची पावडर घालते, ज्याच्याने फ्लेवर खूप छान येतो आणि कढीपत्तासुद्धा पोटात जातो.
किचनची कामं आवरून झाल्यानंतर मी आंघोळ करून घेतली. आता पटकन पूजेची मांडणी करून घेते. आणि इतर गुरुवारच्या म्हणजे पहिल्या गुरुवारच्या तुलनेत इतर गुरुवारी वेळ कमी लागतो, कारण ऑब्व्हियसली पहिल्या गुरुवारी आपल्याला सगळं सामान वगैरे जमा करावं लागतं. पण त्याच्यानंतर इतर गुरुवारी जे काही सामान असतं ते हाताशीच असतं, फक्त आपल्याला मांडणी करायची असते. तर मी गुरुवार झाल्यानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा पूजा उचलतो तर सगळं सामान मी तिथेच ठेवून देते. आणि दर गुरुवारी मी सकाळी शाळेमध्ये जाण्याच्या अगोदरच मांडणी करून ठेवायची, दुपारी आल्यानंतर वगैरे नाही करायची. फक्त एवढंच आहे की गुरुवारी मी ट्युशनला सुट्टी देते, कारण आणि ते जेव्हा मी शाळेमध्ये नव्हती जात तेव्हासुद्धा तसंच करायचे आणि संध्याकाळी मग नैवेद्याचं जेवण वगैरे व्यवस्थित असं मला बनवता यायचं. तर इथे जमीन स्वच्छ करून त्याच्यावरती स्वस्तिक काढलेलं आहे आणि त्याच्यावर पाट ठेवलेला आहे. आणि आता कलशाची मांडणी मी करून घेते. आणि आधी आम्ही काय करायचो ना, नारळालाच आमच्या गावामध्ये POPचा असा छान असं मुखवटा तयार केला जायचा, ज्याच्याने एकदम रिअल वाटायचं. पण नंतर कुठेतरी असं रिअलाईज झालं की आपण POPचं जेव्हा आपण समुद्रामध्ये विसर्जन करतो तर ती पर्यावरणाला हानीच होते. मग त्याच्यापेक्षा हा जो पितळेचा मुखवटा आहे तो दादरवरून घेतला होता जवळजवळ 500 रुपयाला. आणि कुठेतरी मला असं वाटतं की ते चांगलं पडतं. एक तर पहिली गोष्ट म्हणजे की एकदाच आपला खर्च होतो. जर मी असं नाही सांगत की देवासाठी खर्च नाही करायला पाहिजे, पण जर आपण प्रॅक्टिकली विचार केला तर तेच आहे. तर अशा प्रकारे पितळेचा मुखवटा आणि त्याला ना मी छान असा कलर केलेला आहे काळ्या रंगाने केसाला आणि डोळेसुद्धा, त्याच्यामुळे एकदम रिअल असा चेहरा वाटतो आणि तो खूपच सुंदर वाटत होता. आणि ही मी नथ आहे ना, जेव्हा मला यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलं होतं ना तेव्हा मी केली होती. आणि खूप छान असं देवीचा मुकुट म्हणजे मुखवटा जो आहे तो सजलेला आहे. आणि मग ते मी हे नारळाला लावते. आणि कलशसुद्धा मोठा आहे ना, आणि हे मुखवटासुद्धा वजन आहे, पण कलश मोठा असल्यामुळे तो व्यवस्थित त्याच्यावरती बसून राहतो. जर छोटा तांब्या असेल ना तर त्याच्यावरती बसवायला थोडासा प्रॉब्लेम होतो, म्हणजे कलंडू शकतो तो कलश, पण या मोठ्या तांब्यावरती छान राहतो तो. आणि मला सगळ्यात फेवरेट पार्ट आहे ना हे देवीला सजवणं, मला खूप आवडतं. आणि मी दर मार्गशीर्षच्या उपवासामध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे. आणि मी अंबाडी रोडला गेली होती ना तेव्हा मला एक छान अशी देवीची वस्त्र मिळाली होती, वेल्वेटची आहेत आणि फक्त मला 150 रुपयाला मिळाली होती आणि इतकी सुंदर आहेत. आणि खरं तर एवढी स्वस्त इथे नाही मिळत, कारण अशीच वेल्वेटची ना इथे जवळजवळ 300, 350, कधी कधी 400लासुद्धा मिळतात. ह्याच्यावरती खाली छान असं म्हणजे बॉर्डर वगैरे होती जरीची आणि खूपच सुंदर दिसत होती. तर मी दोनही घेतली होती. म्हणजे दरवर्षी मी एक तरी वस्त्र घेतेच देवीसाठी. आणि आता छान असं सजवलेलं आहे, त्यांना मंगळसूत्र, त्याच्यानंतर जी ज्वेलरी आहे ती वगैरे घातलेली आहे आणि मस्त अशी माझी देवी सजून तयार आहे.
तर इथे मी रांगोळी काढायला विसरली होती, ती मग मी नंतर काढली. तर माझी पूजा वगैरे झालेली आहे. त्या दरम्यानच मध्येच मी उठून अर्णवची अंघोळ वगैरे केली होती आणि अर्णवची फक्त मला अंघोळ करावी लागते, बाकीचं त्याचे कपडे वगैरे घालण्याचं राज पाहून घेतात. तो ब्रश वगैरे त्याचा स्वतःचा करतो. आणि मग त्यांची दोघांची तयारी आता झालेली आहे. पटकन आता मी टिफिन पॅक करते आमचा तिघांचाही. आणि आजचं माझं हे रुटीन अशा प्रकारे होतं. I hope तुम्हाला आवडलं असेल अशी मी आशा करते. आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जर का चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. बाय.